Maharastra Satyashodhak news.
वाघोद्यात गॅस्ट्रो सदृश्य आजाराची लागण, आरोग्य यंत्रणेची धावपळ, आमदारांची भेट तर शासकीय डॉक्टरांचे पथक दाखल. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रोची लागण झाल्याची घटना येथे दिनांक 20 मे 2024 रोजी घडली. त्यामुळे वाघोदा येथील आरोग्य केंद्रात पुरेशी औषधी साठा नसल्याने आरोग्य यंत्रणेची धावपळ झाली. 10 ते 12 रुग्णांना निंभोरा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले, तर 20 रुग्णांनी सावदा येथील खाजगी दवाखान्यात उपचार घेतले. मोठा वाघोदा येथील आरोग्य केंद्रात निंभोरा PHC आरोग्य अधिकारी डॉक्टर चंदन पाटील, आरोग्य वैद्यकीय PHO, आरोग्य सहाय्यक यांच्याकडून रुग्णांवर उपचार करण्यात आले. अशा घटनेची माहिती मिळताच सरपंच अलकाबाई महाजन, ग्रामविकास अधिकारी व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका व पत्रकार हे मदतीसाठी तात्काळ आरोग्य केंद्रात हजर झाले. गावातील काही भागातील रुग्णांना उलट्या, मळमळ व अतिसाराची लक्षणे दिसल्याने व रुग्ण वाढल्याने हा प्रकार निदर्शनास आला. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. या घटनेने तालुका वैद्यकीय अधिकारी खळबळून जागे झाले असले तरी सकाळी 10 ते 11 वाजता भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी मात्र असा कुठलाही प्रकार वाघोदा गावात नसल्याचे स्पष्ट इन्कार केला. दूषित पाण्यामुळे किंवा ऊन लागल्यामुळे रुग्णांनाही लक्षणे जाणवत असल्याचा प्राथमिक अंदाज खाजगी डॉक्टरांकडून वर्तवला गेला. मात्र रुग्ण प्रत्येक भागातून आढळल्यामुळे व रुग्ण वाढल्याने दुपारी 3 वाजता जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे पथक हजर झाले व त्यांनी सर्व आरोग्य सेवक व ग्रामपंचायतकडून संपूर्ण माहिती जाणून घेतली. गावात पाणी तपासणीच्या सूचना दिल्या व पाण्याचे नमुने घेतले. तेव्हापासून गावातील गॅस्ट्रो सदृश्य आजाराची रुग्णांची माहिती गोळा करणे सुरू असून पाण्याची OTA तपासणी देखील चालू करण्यात आली आहे. आरोग्य केंद्रात जागा रुग्णांसाठी नसल्याने रुग्णांसाठी मंडप व गांधीची तात्काळ व्यवस्था करण्यात आली. कुणालाही गॅस्ट्रो सदृश लक्षणे आढळल्यास त्वरित आरोग्य केंद्राला भेट द्यावी. IV व औषधोपचार उपलब्ध असल्याचे तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. यावेळी वाघोदा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर व जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर धापटे, जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर बाळासाहेब भाबळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अजय रिंढे, डॉक्टर सचिन ठाकूर लोहारा, डॉक्टर नीरज पाटील चिनावल, आरोग्य विस्तार अधिकारी अब्दुल दस्तगीर, तालुका आरोग्य सहाय्यक राजेश खैरनार यांनी भेटा दिल्या व सर्व माहिती घेऊन सूचना दिल्या. तसेच शेजारच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे ऐनपूर येथील कर्मचारी आरोग्य सहाय्यक श्री M. A. Pawar, आरोग्य निरीक्षक श्री पाटील, आरोग्य सेवक श्री चंद्रकांत चौधरी, कैलास महाजन, DK Namayate, Khushal Surjagale, Kailas सरोदे, सुभाष ठाकूर, जीवन सोनवणे, शुभम महाजन, तुषार महाजन, प्रशांत नरवाळे यांचेसह सर्व कर्मचारी वर्ग सहकार्यासाठी उपस्थित झाले. मुक्ताईनगर विधानसभा आमदार चंद्रकांत पाटील, रावेर गट विकास अधिकारी सौ दीपाली कोतवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन भायखळ यांच्यासह निंभोरा, चिनावल, एनपूरसह तालुक्यातील PSC वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती आरोग्य विस्तार अधिकारी, कर्मचारी यांनी पाहणी करून सहकार्य केले. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.